नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याच्या विकासाचा ध्यास घेतलेले नेतृत्व अजितदादा पवार यांचे दिनांक 28 जानेवारी रोजी विमान अपघातात दुर्दैवी निधन झाल्याने संपूर्ण महाराष्ट्र राज्यावर शोककळा पसरली आहे. राज्याच्या राजकारणासह विकास क्षेत्रात मोठे योगदान देणारे एक कर्तृत्ववान नेतृत्व महाराष्ट्राने गमावले आहे. या दुःखद घटनेनंतर आज माजलगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने सर्वपक्षीय शोकसभा व श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम जुना मोंढा गणपती मंदिर, माजलगाव येथे पार पडला. या शोकसभेत सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते, सामाजिक चळवळीतील पदाधिकारी, पत्रकार बांधव, व्यापारी महासंघ, वकील महासंघ तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी माजी आमदार राधाकृष्ण होके पाटील, माजी आमदार DK Deshmukh, बहुजन विकास मोर्चाचे अध्यक्ष बाबुरावजी पोटभरे, उपनगर अध्यक्ष सालभैया चाऊस, माजी नगराध्यक्ष नासिरका पठाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयदत्त नरवडे, उपसभापती श्रीहरी मोरे नाना, जिल्हा परिषद माजी समाज कल्याण सभापती कल्याण आबूज, संभाजीराव शेजूळ, अरुण राऊत, ज्ञानेश्वर मेंढके, रुपाली कचरे, मनोहर डाके, ॲडव्होकेट नारायण गोले पाटील, महावीर मस्के, दत्ता कांबळे, अच्युतराव लाटे, ॲडव्होकेट कजीम मनसबदार, आझाद क्रांती सेनेचे अध्यक्ष राजेश घोडे यांनी आपापल्या मनोगतातून अजितदादा पवार यांच्या कार्याचा आढावा घेतला व त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. संपूर्ण परिसरात शोकाकुल वातावरण होते. महाराष्ट्राने आपला विकास पुरुष गमावला अशा भावना मान्यवरांनी व्यक्त केल्या. या श्रद्धांजलीपर कार्यक्रमाला व्यापारी बांधव, पत्रकार बांधव, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात NDM Maharashtra न्यूजचा खास ग्राउंड रिपोर्ट.
माजलगावकरांच्या वतीनं या ठिकाणी स्वर्गीय आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज आपण या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी जमलो.
3 दिवसापासून महाराष्ट्र दुःखाच्या बाहेर निघायला तयार नाही. काही गोष्टी शासनानं जरी त्या ठिकाणी दुखवट्याच्या जाहीर केल्या, त्याच्याही पेक्षा प्रत्येक माणसाला, प्रत्येक माणसाच्या काळजाला हुरहुर लावून गेलेला नेता म्हणून आपल्याला अजितदादाचं नाव घ्यावं लागेल.
लोकनेते आदरणीय अजितदादा पवार हे आज आपल्यात नाही असं कुणालाही वाटत नाही, पण मन आहे, जे आवडे सगळ्यांना ते आवडे देवांना. आताच काही लोक म्हणले की बाबा का रे देवा, अजितदादाला तूही नेलं म्हणून. मी.
देवाला आवडले आणि देव परमेश्वर त्यांना घेऊन गेला. परंतु परमेश्वराला याची जाणीव नव्हती की आपण ज्या लोकनेत्याला नेत आहोत.
त्यांच्या पुरोगामी विचाराचा योद्धा आपल्या सगळ्यातून गेला याची मनस्वी खंत आहे. मित्रांनो, मी दादांसोबतच्या एक दोन आठवणी इथं सांगू इच्छितो. माणूस कसा असला पाहिजे. मी डॉक्टर मिलिंद आव्हाड साहेब यांच्यासोबत आदरणीय दादांना भेटण्यासाठी एकदा गेलो. त्यांनी जे मिलिंदरावजी आव्हाड साहेबांना सांगितलं एकदम स्पष्ट भाषेमध्ये, मला वाटतं कुठलाही राजकीय पुढारी एवढ्या स्पष्ट बोलत नाही, तर ते त्यांना मी बोलताना बघितलं. दुसरं, ज्यावेळेस विजयराजे पंडित साहेब यांच्या सभेमध्ये माझं भाषण झालं आणि माझं भाषण झाल्याच्या नंतर दादांनी मला बोलवलं, पाठीवरती थाप मारली आणि मला म्हणाले, तू एक वेळेस मुंबईला ये आणि मला भेट. तर मला वाटतं खऱ्या अर्थानं माणसं ओळखण्याची जी त्यांना एक नजर होती, एक चळवळीला ताकद देण्याची जी नजर होती, ती मला वाटतं खऱ्या अर्थानं असा दुसरा पुढारी आता कुणी दिसत नाही. आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी दादांचं बळ होतं. मित्रांनो, या निमित्तानं मला काही पडलेले प्रश्न आहेत, ते प्रश्न खऱ्या अर्थाने मलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला पडलेले आहेत. ज्यावेळेस दादांचं plane crash झालं त्याच वेळेस मी पोस्ट टाकली होती की हा घातपात आहे का हा अपघात आहे. तर मला वाटतं ते हळूहळू समोर येऊ लागलेलं आहे. 2 मेगापिक्सल कॅमेरा जो CCTVचा आहे, त्या 2 मेगापिक्सलच्या CCTVच्या कॅमेऱ्याने विमान दिसत आहे आणि पायलटला धावपट्टी दिसत नाही, हे मनाला काही सुचत नाही, हे मनाला पटत नाही. दुसरं, जे पायलट दादांच्या विमानामध्ये पहिल्या दिवशी जे जाणार होते ते पायलट अचानक का बदलण्यात आले? ज्या दिवशी टेक ऑफ विमान करणार आहे, फ्लाइंग घेणार आहे, त्या दिवशी पायलट नेमके 2 का वेगळे देण्यात आले? हा एक मला वाटतं खऱ्या अर्थानं मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर मला वाटतं खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी याची मागणी केली पाहिजे, याची निपक्षपातीपणाने चौकशी झाली पाहिजे. कारण की दादांच्या जाण्यानं ते म्हणतात ना, लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा गेला नाही पाहिजे. एखादा राजा संपवला तर त्याची सेना म्हणजे आपोआप संपल्या जाती, अशा पद्धतीचं काही कट कारस्थान झालंय का, असा संशय आमच्यासारख्या बहुजन चळवळीतल्या लोकांच्या मनामध्ये आहे.
आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलो. खरं तर प्रत्येकाच्या मनामध्ये शोक भावना आहे किंवा अजितदादा गेलेत हे आजही कुणालाही मान्य नाही. अशा पद्धतीचं काम हे अजितदादांचं होतं आणि त्यांची अटॅचमेंट ही पूर्ण महाराष्ट्रभर होती. आत्ताच नासिरभाईंनी सांगितलं की बाबा वसंतराव काळे साहेबांच्या तिथं आम्ही भेटलो, म्हणजे छोट्या छोट्या कार्यकर्त्याला भेटण्याची जी कसब होती दादाची ती फार मोठी होती आणि त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्याबरोबरच सर्व समाजातील नागरिकांचं खूप मोठं नुकसान झालंय, कधीही भरून न निघणारं नुकसान झालंय. परंतु या निमित्तानं एवढंच हे करतो किंवा अजितदादा ज्यावेळेस त्यांचा विमान ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस सुद्धा तिथं जर आपण बघितलं तर सगळ्या त्यांच्या कामाच्या कागद पूर्ण पडलेले होते, म्हणजे जाताना सुद्धा दादा कामाला घेऊनच गेले. आणि म्हणून या ठिकाणी मी एकच भावना व्यक्त करतो की अजितदादांनी ज्या पद्धतीने काम केलं, ज्या पद्धतीने जनतेची सेवा केली, त्याच पद्धतीचं काम आणि अजितदादा म्हणजे ज्या त्या पद्धतीचं काम प्रत्येकानं जनतेचं करून त्यांचा विचार पुढे नेणं हीच खरी अजितदादाला श्रद्धांजली ठरेल. मी आमचे नेते मोहनरावजी जगताप साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आज आपण इथं अजितदादा यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित आहोत. आपल्या सगळ्यांना हे माहीत आहे की अजितदादा हे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री असून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. सगळ्यात मोठा आघात आपल्या बीड जिल्ह्यावर झालेला आहे आणि त्यापेक्षाही जास्त महाराष्ट्रावर झालेला आहे. अजितदादा आपल्याला हे सगळ्यांना माहीत आहे की अजितदादा म्हणजे विकासाचा दुसरा नाव, कामाचा दुसरा नाव, कामाचा माणूस. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत जितके काम त्यांच्या समोर येतील, विरोधक असो, त्यांच्यापासून नाराज असलेले असो, त्यांना कुणी वाईट बोललेला असो किंवा समोरासमोर कुणी विरोध केलेला असो, कोणताही माणूस असो, ज्याचा काम असेल अजितदादा त्याचा काम करायचे.
आज अजितदादा पवार यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम करावा लागला असं कधीही मनात नव्हतं, कारण काही माणसं अशी असतात की त्यांच्या असण्यानं वातावरण फुलून येतं आणि प्रत्येकाला एक ऊर्जा भेटते. काही लोकांचा संबंध आला असेल नसेल, परंतु अजितदादांना टीव्हीवर बघितल्यानंतर एक छान वाटायचं, एक खंबीर नेता आणि रोखठोक बोलणारा नेता. राजकारणात आपण बघत आहोत की प्रत्येक गोष्टीला हो काही लोक हो म्हणतात किंवा वेळ मारून येतात, परंतु त्यांचं आपण बघितलं असेल की रोखठोक वागणं हे एक प्रत्येक तरुणाला ऊर्जा देऊन जाणार होतं. अतिशय दुःखद घटना आहे. खरं म्हणजे कित्येक दिवस लागतील या दुःखातून सावरण्यासाठी. मार्केट कमिटीच्या इथं आम्ही चारा छावणी काढली होती, त्या प्रसंगी ते उद्घाटनाला आले होते आणि त्यांनी कौतुकाची थाप माझ्या पाठीवर टाकली होती. अतिशय ऊर्जा मिळाली होती. एवढी मोठी माणसं निश्चित मुंडे साहेब असतील, अशी माणसं जर निघून गेली तर निश्चित या महाराष्ट्रामध्ये काहीतरी पोरकं झाल्यासारखं वाटतं. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
युवक शेतकरी तो अजितदादा युवक शेतकरी कारखानदार कामगार महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्व 18 पगड जातीच्या या महाराष्ट्रालाच चटका देऊन नाही गेले, तर अजितदादा या महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या, मग तो उद्योगपती असो किंवा एखाद्या कुठल्या तरी मायक्रो OBCच्या घरातला छोट्याशा झोपडीतला माणूस असो, तिथपर्यंत पोहोचलेले आहे ते त्यांच्या कामाच्या रूपाने. मी या निमित्तानं फक्त एवढंच सांगू इच्छितो, अजितदादा तुम्ही या सर्वांना रडवून गेलात, या सर्वांना तुम्ही जाण्याचं दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वर देवो आणि तुम्हाला स्वर्गात जागा आम्ही तरी कसं सांगायचं देवाने चांगल्या ठिकाणी देव. मी फक्त त्यांच्यासोबत असलेल्या सर्व चारी, त्यांचा कॅप्टन असेल, त्यांचा सावलीसारखा त्यांच्यासोबत राहणारा जाधव असेल, दुसरे असिस्टंट पायलट होते एक, असे 4 लोक त्यांच्याबरोबर गेले. ते एकूण 5 लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad पवारच्या वतीनं आणि डक कुटुंबियाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
मी अजितदादा पवार साहेब आपल्यातून निघून गेले. मी ह्या माजलगाव शहरात त्यांना 2004 पासून कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाला आणीत गेलो आणि जेव्हा जेव्हा मी त्यांना कार्यक्रमाला आणलं तर ते मला पुढचा प्रश्न करायचे. माजलगावचा पाणी पुरवठा असो, माजलगावच्या नगरपालिकेची बिल्डिंग असो की नगरपालिकेचं उद्यान असो, ह्या सगळ्या गोष्टीसाठी त्यांनी खास म्हणून ह्या माजलगावला मदत केली. प्रत्येक योजना, प्रत्येक स्कीम देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एवढंच नव्हे, 2012 साली माझ्या मुलीच्या लग्नाला सुद्धा ते इथं हजर राहिले होते. काय म्हणून त्यांना मी आज त्यांची आठवण तुम्हाला सांगू, एक राजकारणातला कोहिनूर हिरा संपला, हीच त्यांच्यासाठी श्रद्धांजली मी माझ्या वतीनं आणि माजलगाव शहरवासियाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.
अभिवादन करतो. आणि ही फार बोलण्याची वेळ नाही याचं भान ठेवून मी दादांना, दादांच्या कार्याला सलाम करून दादांना आदरांजली व्यक्त करतो. धन्यवाद.
करतो त्यांनी या ठिकाणी आपल्या शोक भावना व्यक्त कराव्यात.
माजलगाव शहरवासियांच्या सर्वांच्या सान्निध्यात आज या ठिकाणी या दुःखद शोकसभेला आपण सर्वजण उपस्थित आहात. महाराष्ट्राचे नेते, महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय स्वर्गीय अजितदादा पवार यांचं दुःखद निधन एका अपघातामध्ये झालं. संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला अजितदादा पवारांच्या दुःखद निधनानं अत्यंत मनाला वेदना झाल्या. या ठिकाणी आज आपल्यासमोर सांगितलं पाहिजे की महाराष्ट्राचे नेते आणि माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूच्या समयाला पवार साहेबांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करताना असे शब्द वापरले, कदाचित सर आपण त्या ठिकाणी उपस्थित असाल, की माझ्या स्वप्नातही मी कधी विचार केला नव्हता की माझ्या हातानं विलासराव देशमुखांचा अंत्यविधी मला करावा लागेल. आणि आज नियतीने कसा खेळ केला, आदरणीय पवार साहेबांच्यावर कशी वेळ आणली, त्यांच्या कुटुंबातील कर्तबगार, त्यांना असणारा पठ्ठा, त्यांचा असणारा सक्का पुतण्या आज नियतीने या ठिकाणी ओढून नेलेला आहे.